रवा लाडू म्हटलं की सर्व गृहिणींचा मोठा प्रश्न म्हणजे पाक कसा बनवायचा. तर आज आपण बिना पाकाचे आणि साखर न वापरता मस्त असे रवा ला रव्याचे लाडू बघणार आहोत. अगदी मऊसूत आणि दाणेदार हे असे लाडू आज आपण ह्याच्यात सिक्रेट पदार्थ वापरणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. तर इथं मी एक नेहमी जो आपण उपम्यासाठी किंवा शिऱ्यासाठी रवा वापरतो तोच हा जाडसर रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा असेल तर तो सुद्धा घेतला तरी पण चालेल. आता हा रवा आहे तो जाडसर असल्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्याला एक दोन वेळा फि पल्स मोडवर फिरवून घेणार आहे. म्हणजे ह्याची कन्सिस्टन्सी आहे ती अगदी बारीक रव्यासारखी होईल. जर तुमच्याकडे बारीक रवा असेल तर तुम्ही हा मिक्सरमध्ये नाही फिरवला तरी पण चालेल. आता त्याच रव्यामध्ये आपल्याला ज्या वाटीनं आपण रवा घेतला होता त्याच वाटीनं आपण इथं दूध घेणार आहोत. हे दूध आपण मी साईसकट घेतलेलं आहे. साधारण हे नॉर्मल टेम्परेचरचं दूध असतं त्याचप्रमाणे घ्यायचं आहे. इथं जास्त गरम किंवा जास्त थंड असं हे दूध नाही वापरायचं आहे. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन सेकंद हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे रवा छान आपल्या दुधात मुरला जातो. ही पद्धत तुम्ही जर रवा लाडवासाठी वापरली तर तुमचे रव्याचे लाडू आहेत ते अजिबात कोरडे होणार नाहीत. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता ह्याला आपल्याला एक साधारण दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा दुधात छान फुलला जाईल. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही अर्धा ताससुद्धा ह्याला झाकून ठेवू शकता. आता इथं बघू शकता अर्धा तास झालेला आहे. ज्या भांड्यात आपण रवा भाजणार होतो त्याच भांड्यामध्ये मी हे सर्व रवा आहे तो दुधात भिजवून ठेवला होता. आता इथं बघू शकता रवा छान फुलला गेलेला आहे, तो दुधासोबत छान मऊसूत झालेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला अर्धा कप तूप घालायचं आहे. तूप हे सर्व एकत्र न घालता यातलं थोडंसं तूप मी बाजूला ठेवलेलं आहे. आता इथं गॅसची फ्लेम आपण अजून लावलेली नाही आहे, तर आता मी इथं गॅसची फ्लेम लावून घेते आणि आता हे आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. तुपामध्ये छान रवा हा मिक्स करून घ्यायचा आहे. आत्ता जरी हे मिश्रण आपल्याला पातळ वाटत असेल तर जसजसा आपण रवा भाजत जाऊ तसतसं हे तूप आहे ते छान रव्यामध्ये मिळून येतं आणि दूध आहे दूध आहे ते छान असं आटलं जातं. आता इथं बघू शकता दूध हे आहे ते छान मिक्स झालेलं आहे. तुपासोबत ह्याचं असा एक गोळा तयार झालेला आहे. आता हे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर मग रवा आहे तो खालती कढईला चिकटू शकतो. साधारण ह्या कृतीला पंधरा ते वीस मिनटं लागू शकतात. त्यामुळे आपल्याला हे सर्व मिक्स करताना मंद गॅसवरच करायचं आहे. आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे ह्याच्या गाठी होणार नाहीत. आणि जर तुमच्याकडं स्पॅच्युला असेल तर तुम्ही त्या स्पॅच्युलाच्या साहाय्यानंच हे एकसारखं हलवत राहायचं आहे. इथं बघू शकता साधारण ह्याला बारा मिनटं झालेली आहेत. रवा छान असा कलर बदलत आलेला आहे आणि तो हलकासा कोरडा होत आलेला आहे. म्हणजे ह्यातलं जे दूध आहे ते पूर्णपणे आटलं गेलेलं आहे आणि आता ते थोड्या वेळानं रवा आहे तो तूप सोडायला सोडायला चालू होतं. साधारण आता मला सतरा मिनटं झालेली आहेत. आता रवा इथं बघू शकता कोरडा वाटत आहे, त्यामुळं जे उरलेलं तूप आहे ते मी पूर्ण ह्याच्यात घालून घेणार आहे. तूप एकदम आपल्याला घालायचं नाही आहे, शेवटी घालायचं आहे. आता ह्याच्यात मी आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घालू शकता. मी इथं काजू आणि बदामाचे काप करून घेतलेले आहेत, ते पण ह्याच्यात घालून घेते, म्हणजे ते तुपासोबत आणि रव्यासोबत छान असे तळले जातील किंवा भाजले जातील. आता हे आपल्याला साधारण अजून एक तीन ते चार मिनटं हा रवा आपल्याला अजून भाजून घ्यायचा आहे. इथं बघू शकता रवा छान असा कोरडा होत आलेला आहे, म्हणजे आपला रवा छान भाजला गेलेला आहे. रवा जरी कोरडा वाटत असेल तरी पण हा अगदी मऊसूत आहे, तो अजिबात कडक किंवा कोरडा झालेला नाही आहे. इथं मी दाखवते हातानं, हे बघा अगदी मऊसूत आहे, गोळी बनेल असा इतका रवा हा मऊसूत तयार झालेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला अर्धा कप गूळ घालायचा आहे. इथं मी गुळाचा वापर करणार आहे, जर तुम्ही साखरेचा वापर केला तरी पण चालेल. साखरेची इथं पिठी साखर करून घ्यायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट साखर घातली तरी पण चालेल. आणि एक चमचा वेलची पावडर घालत आहे. आता हे साधारण आपल्याला एक ते दोन मिनिटंच हे परतून घ्यायचं आहे. इथं गूळ मी खिसून घेतला आहे, त्यामुळं तो पटकन गरम असल्यामुळे रव्यामध्ये छान असा मेल्ट होतो. साखर पण आपल्याला अशीच घातली तर ती लगेच त्यामध्ये विरघळली जाते. आता ह्याच्यानंतर मी इथं गॅस बंद करून टाकणार आहे, नाहीतर मग साखरे साखर आहे त्याला पाणी सुटेल. आता हे आपलं इथं गॅस बंद केलेलं आहे, तरी पण हे मिश्रण आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे, कारण कढई गरम आहे त्यामुळं त्याला पाणी सुटलं जाईल. आता हे मिश्रण मी एका ताटात घा काढून घेतलेलं आहे, जेणेकरून ते लवकर थंड होईल. पण पण अधूनमधून आपल्याला हे सतत ह असं हलवत राहायचं आहे, म्हणजे ते छानपैकी कोरडं होईल. आता इथं बघू शकता मी एक दोन वेळा हलवलेलं आहे आणि हलकंसं हे सा मिश्रण आहे ते कोरडं झालेलं आहे आणि गारसुद्धा झालेला आहे. एकदम गार करायची गरज नाही, हलकंसं कोमट असतानाच तुम्ही ह्याचे लाडू बनवू शकता. आता लाडवाला जेवढं मिश्रण लागतं तेवढंच हातावर घेऊन इथं बघू शकता पटकन असा ह्याचा गोळा तयार करता येतो. आता हातावर थोडंसं हलवून घेतलं की त्याचा छान असा हा लाडू तयार होतो. अगदी इथं बघू शकता दाणेदार आणि मऊसूत असे हे लाडू तयार होतात. करायला अगदी सोपे आणि खायला तितकेच हे रुचकर लाडू अगदी हे दहा ते पंधरा दिवस वरती राहू शकतात. तुम्ही फ्रीजमध्ये खा का ठेवले तरी पण हे खूप छान असे राहतात. साधारण या मिश्रणामध्ये माझे अकरा ते बारा मीडियम साईजचे लाडू तयार झालेले आहेत. तर अगदी हे दाणेदार लाडू कसे वाटले तुम्ही नक्की कॉमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.